आपल्या बागेचं काम झालेलं आहे, म्हणजे दुसऱ्या बागेचं काम झालं आहे. आता आपण आलो आहे तिसऱ्या बागेमध्ये आलेलो आहोत. तर मगाशी आपण नारळ वगैरे दिलेलं आहे बागेमध्ये आणि आपल्या ह्या बागेमध्ये पण नारळ वगैरे दिला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता पेट्रोल टाकतोय आणि आता आपल्या तिसऱ्या बागेचं काम चालू होणार. आता चक्क 4 दिवस झाले आणि आता आपण काम चालू करतोय. आणि आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ना, तर कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा, कारण की आपल्याला आहे ना या बागेचं काम अजून एक दिवस जाणार आहे. तिसऱ्या बागेचं काम चालू झालं आता. त्या बागेमध्ये आंबा आहे, काजू आहे, आंबा आहे. आंबे कमी आहेत, एक सांगते एक 8-10 झाडं आहेत आंब्याचे. फणस पण आहे त्या साईडला खाली. आणि इथे रान उगवलेलं आहे. खालच्या बाजूला पण आपली जागा आहे खाली आणि वरतून पाणी वाहतं. ज्यावेळी पाऊस पडतो तर इथे असं पाणी वाहतं खाली. तर आपण जाऊया नंतर, कारण की गवत असल्यामुळे आपल्याला पुढे जाता येणार नाही. थोडं सावलीतच उभा राहतो. परिसराचा मस्त वाटतंय. मगाशी हा गडगा आहे ना, तर हा गडगा दिसतच नव्हता. आंब्याच्या भोवती लावलाय ना कुंपणसारखं असं, तर हा गडगा दिसतच नव्हता, आता मस्त दिसतो. असा गडगा दिसायला पाहिजे. एक स्किल आहे गवत काढायची. खाली तो बॉबिन आहे ना, तो बॉबिन लागला ना तर तुटू शकतो. ती एक स्किल आहे. बॉबिन लांब ठेवायचा आणि ती जी दोरी आहे ना वादी, तर ती थोडीशी हलकीशी टच करायची. मी पण मशीन चालवली आहे, पण आहे ना आपल्या पायात थोडंसं ब्लड क्लॉटचा प्रॉब्लेम आहे. तर एखाद्या वेळी दगड, बघा आता चष्म्याला माझ्या हे लागलं, गवत उडून इथे लागलं डोळ्याला, तर नशीब चष्मा आहे म्हणून. आणि हे काम करताना नेहमी तुमच्याकडे आहे ना गॉगल असणं गरजेचं आहे, ट्रान्सपरंट जसा तो चष्मा वापरतोय तो, आणि हेवी ड्युटीमध्ये वापरायचा. आणि कपडे पूर्ण म्हणजे हाफ पॅन्ट नाही घालायची, कारण की गवत वगैरे ना असं उडून पायामध्ये घुसू शकतं. पण शूज घालणं गरजेचं आहे. मशीननी चांगली साथ दिली. पहिल्या दिवशी त्रास दिला, दुसऱ्या दिवशी थोडासा त्रास दिला. दोघांनी मेहनत करून ओपन केला तेव्हा आता चालतं आहे. बघा एक स्किल आहे ती. ते बघा अलगद लावायचा त्याला. तुम्ही खालचा जो बॉबिन आहे पुढचा जो फिरतोय तो थोडा तरी दगडाला लागला ना किंवा खाली लागला तर ते तुटू शकतं. 480 ते 500 रुपये त्याची किंमत आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो तो बॉबिनचा अमाऊंट आहे काय खराब झालं तर 500 रुपये. आणि वादी जी येते ती रस्सी आतमध्ये असते ती 600 रुपये 650 रुपये किलोनी येते. 3 mmची असते, त्यापेक्षा बारीक पण असते, पण 3 mmची लॉंग टर्म राहते, म्हणजे बराच वेळ चालते. बेल्ट आहे तो 500 रुपयाला येतो आणि मशीन तुम्ही घ्याल त्याच्यावर आहे. चायना घेतली तर 8-9 हजारापासून सुरुवात आहे. ब्रँडेड घेतली तर 15-18पासून सुरुवात आहे. आणि स्टीलची घेतली तर ती 35,000च्या वरती आहे. आणि स्टीलचं ऑइल वेगळं येतं. आता या मशीनमध्ये आहे ना, ही 4 स्ट्रोक मशीन आहे, ह्याच्यामध्ये 10W30 किंवा 20W40 oil वापरू शकतो आपण. ह्याच्यामध्ये ऑइल आहे ना टाकायचं नाही आहे, म्हणजे पेट्रोलमध्ये आपण ऑइल मिक्स करतो 40 mlचा टुटी ऑइल, ह्याच्यात करायचं नाही आहे. हे बघा याच्यामध्ये काय ना काय अटकतं, म्हणून अशी काढावं लागतं. आणि बॉबिन आहे ना, त्या आतमधली जी रशी आहे ती कमी झाली की असं थांबून काढावं लागतं, असं ओढावं लागतं ते. एक तास आता 4 वाजून 7 मिनटं झाले ते बघा. अजून आपल्याला एक 1.25 तास काम करायचं आहे. एक 4:15 4:30च्या दरम्यान याला मी चहा प्यायला बोलवणार, कारण की प्रत्येक 1 तासाला चहा पिणं गरजेचं आहे, डिहायड्रेशन होऊ नये म्हणून पाणी पिणं गरजेचं आहे. चहा पण एकदम थोडी आहे, तो थोडीच पितो, मी पण थोडीच पितो. थोडंसं ॲक्टिव्ह होण्यासाठी आपल्याला चहा प्यावी लागते. परिसर एकदम चांगला वाटतो इकडचा असा. आणि इकडचा परिसर बघा कसं वाटतंय गवत आल्यामुळे. काही लोक गवत घेऊन जातात ना गुरांसाठी, चारा आहे ना तो घेऊन जातात. आणि इथे आहे ना कोचे भरपूर आहेत हा, कातळ असल्यामुळे आहे ना कोचे भरपूर आहेत, जेणेकरून ते लागतात. तुमच्या इथे काय म्हणतात मला माहित नाही, पण कमेंटमध्ये मला सांगा. हे बघा, हे जे आहेत ना हे कोचे आहेत, हे लागतात ते. हे बघा हे म्हणून बसताना नीट बघून बसावं लागतं. बसलं असं अचानक नाही बघितलं आणि लागलं तर काय खरं नाही, खूप लागतं, दुखतं ते. आणि आपल्याला असं निवडुंगाचं दिसतं ना, असं कुंपण करायचं आहे आपल्याला. इथे जिथे जिथे ओपन आहे तिथे इथे हे कट करून लावायचं आहे. असं हे पूर्ण पॅक करून घ्यायचं आहे. कोकणातला हा खरा गेट आहे असा. हा जो गडगा आहे ना तो काय इथे तुटला होता, इथे बांधलं आहे आणि तसं लावून ठेवलं आहे ते. तिथे एक पडलं आहे ते बघा निवडून. पुढे पुढे जाऊया, पण खाली लक्ष देणं गरजेचं आहे. सापांची भीती आहे, बाकी काही नाही. मला सापांची भीती वाटते आणि डुकरांची. वाघ तर काय करत नाही पण पळून जातो, पण सांगता येणार नाही कधी काय होईल. आंब्याचं झाड आता चांगलं झालं आहे, पप्पा बघतील तेव्हा खुश होतील. खूप मेहनतीनंतर एवढं मोठं झाड झालं आहे, बराच म्हणजे खूप वेळानंतर. कारण की ना ह्याला बराच वेळ ग्राफ्टिंग केलं होतं, पण आता मस्त उंच झालं आहे. आपल्या या बागेमध्ये आहे ना बिबट्या येतो, कारण की बिबट्याची विष्ठा आहे आणि 100% बिबट्याचीच विष्ठा आहे. हे बघा ही विष्ठा याच्यामध्ये आहे ना हाड आहेत, हाड आहेत तिथे याच्यामध्ये. हे बघा इथे याच्यामध्ये पण हाडं आहेत. हे विष्ठा आहे आणि मला वाटतं हा बिबट्या आहे ना कंटिन्यू येतो वाटतं इथे. हे बघा इथे हाडं बघा, हाड आहेत इथे आणि केस असतात. हे बघा हाडं, हे बघा इथे पण आहे, इथे बघू शकता हे हाडं बघा, हे बघा बोन बघा. हे कंटिन्यू येतो वाटतं हा बिबट्या इथे रेग्युलर येतो, कारण की एका ठिकाणी नाही आहे, बऱ्याच ठिकाणी आहे. एक सर्वांना सांगेन की तुम्ही पहिल्या ना बाटा टाकून ठेवा, पावसात ते ॲटोमॅटिकली आहे ना ते वाढेल आणि नंतर तुमच्या बागेमध्ये असं झाड असेल ना तर त्याचं पुढचं टोक असेल. माझे व्हिडिओ बघा तुम्ही ग्राफ्टिंगचे, नक्कीच बघा, तुम्हाला हेल्प होऊन जाईल. तर तुमच्याच बागेतलं तुम्ही ग्राफ्टिंग वगैरे मस्त की तुमच्या आंब्याला कलमला करू शकता. तोच एक पर्याय आहे मस्त की नर्सरीमधून तुम्हाला भेटतं रेडीमेडमध्ये, तो एक ऑप्शन आहे. ज्यांना तेवढा वेळ नसतो तर त्यांनी तो ऑप्शन घ्यावा. आणि दुसरं, ज्या मंडळींकडे जागा आहे त्याचबरोबर असे आंबे आहेत तर त्यांनी बाटा टाकून ठेवावं, म्हणजे कोय टाकून ठेवावी पावसाच्या अगोदर, आणि त्या रुजून आलं तर मस्त आहे की त्याला एक 4-5 वर्ष होऊन द्यायचं, त्यानंतर ग्राफ्टिंग करून घ्यायचं. ते सगळ्यात बेस्ट ऑप्शन.
कारण की बाटा जो असतो ना तो फटाफट वाढतो. बाटा जे कोय टाकतो आणि ते रुजून येतं ते खूप लवकर वाढतं आणि नंतर ग्राफ्टिंग केलेलं सगळ्यात उत्तम. नाही केलं तरी ते रायवळ म्हणून ओळखलं जातं. आता या झाडाला मोहर आहे, याला मोहर नाही आहे, त्या याला मोहर आहे. ठराविक काय काय झाडांना मोहर आलेला आहे. आता आपण आहे ना खाली आलो आहे, कॅमेऱ्याने शूट करत नाही, मोबाईलने शूट करतोय. इकडचा परिसर बघा असा कापून घेतलेला आहे. एक दिवस वाढला वरती आपल्याला आहे ना, एक दिवस लागला पूर्ण, आणि आज हे होऊन जाईल. हे गवत असं गोळा करून घेतलं आहे, तर कृपया करून असं गोळा करून ठेवा, एका प्रकारे तो खत होऊन जाईल. ते बघा, तर कृपया करून सांगतोय, क्लिअर दिसत नसेल तर समजून घ्या. आणि ही काठी होती, या काठीच्या साहाय्याने गोळा करून घेतलाय. हे हा खालचा परिसर आहे बघा, अजून कापायचं आहे, तेवढं बाकी आहे. ते बघा अजून भरपूर आहे, त्या साईडला पण बाकी आहे. आणि यावर्षी काजू थोडासा लेट आहे वाटतं, कारण की मोहर तर आला आहे काय काय काजूच्या झाडांना. आणि असं गवत काढून घ्या तुम्ही, कारण की ना वनव्याचं प्रमाण कोकणामध्ये आता वाढलं आहे, भरपूर वाढलं आहे. कालच आमच्या इथे म्हणजे 2 दिवसापूर्वी 31 तारखेला बाग जळाली आहे, पूर्ण बाग जळाली. म्हणून सांगतोय, असं तुमच्या बागेमध्ये असं झाड असेल, आंबा काजू गवत असेल तर कापून घ्या वेळेवर. म्हणून सांगतोय, कारण की खर्च खूप होतो. भले तुमचे 50,000 रुपये गेले तरी चालेल, पण झाडं राहिली पाहिजे. 5 वाजून 5 मिनटं झालेले आहेत आणि आता आम्ही आता पॅकिंग करतोय. चहा पिऊन आता झालेला आहे आमचा आणि सगळं आता इकडचं कापून झालं आहे. म्हणजे एकूण आता 2 बागेचं आपलं काम झालेलं आहे. या डोंगराच्याच वरती सडा आहे पुढे, तर तिथे एक आपली बाग राहिली आहे. अजून त्या साईडला तिथे एक बाग आहे, ती एक राहिली आहे. घराजवळ अजून 1-2 बाग आहेत छोट्या, त्यांचं काम बाकी आहे, तर ते आता करायचं आहे. बहुतेक उद्या आम्ही सुट्टी घेणार आहे. चक्क 4 दिवस कंटिन्यू काम करतोय. मग मी तर काम करत नाही आहे, पण आपण इकडे तिकडे फिरतोय, कुठे काय काय नाही, आपल्याला बांध तुटला आहे की नाही, तो बांधावा लागेल की नाही, असं काही गोष्टी बघतोय तिकडे आजूबाजूला. कारण की आपल्या बागेकडे थोडं का ना लक्ष असणं गरजेचं आहे. पण मजा आली, 4 दिवस कंटिन्यू काम करतोय, थोडं रेस्ट आहे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून बहुतेक हा व्हिडिओ लवकर येईल किंवा उशिरा पण येईल, तरीसुद्धा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांचा नवीन वर्ष खूप आनंदी जावो, भरभराटीचं जावो, खूप एन्जॉय करावं सगळ्यांनी आणि सगळ्यांकडे घरामध्ये लक्ष्मी यावं. लक्ष्मी आली तर सगळ्यांचं एकदम सुख कार्य होऊन जाईल, म्हणजे सगळं जे आनंद जीवन होऊन जाईल. तर म्हणजे आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे ना, तर प्लीज कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. तुमची अशी जागा असेल, बाग असेल, पडीक असेल तर डेव्हलप करा. आंबा काजू फणस वगैरे लावा, काही ना काही लावा तुम्ही.
उत्पन्नाची बाबी निर्माण करा. पूर्वजांच्या जागा आहेत तर कवडी मोलाच्या भावामध्ये विकू नका. हे प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवतोय, कारण की आपण हे करतोय आणि हे जगासमोर आणतोय का माझ्याकडे बघून 10 लोकं जागे होतील आणि जमिनी विकायचं जे खूळ लागलं आहे ते कुठेतरी बंद होईल, म्हणून आपण हे व्हिडिओच्या माध्यमातून हा मेसेज देत असतो. आणि मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय.